आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालेय शिक्षण कामकाजादरम्यान शिक्षकांना निवडणुकीचे काम देता येणार नाही, हायकोर्ट दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी अपडेट आहे, माहे ऑक्टोबरपासून सुधारित किमान वेतन लागू परिपत्रक निर्गमित चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. समोर परिपत्रकसुद्धा आपण पाहणार आहोत. शालेय कामकाजादरम्यान शिक्षकांना निवडणुकाची कामे देता येणार नाहीत असे नागपूर खंडपीठाने नमूद करून हिंगणा पोलीस ठाण्यात दोनशे वीस शिक्षकांविरुद्ध दाखल असलेले गुन्हे दा रद्द केले आहेत. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती सुनील शुक्रे आणि न्यायमूर्ती गोविंद सानप यांनी आपल्या कामकाजादरम्यान निवडणुकीची कामे द करण्याचा आदेश देणे हे सर्वोच्च न्यायालयात तथा भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशाविरुद्ध आहे. तसेच असा आदेश पाळले नाही म्हणून दा दाखल केलेले गुन्हे चुकीचे आहेत असे मत व्यक्त केले आहे. शालेय कामकाजादरम्यान देण्यात आलेल्या निवडणुकाच्या कामांना शिक्षकांनी नकार दिल्यास त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करता येणार नाही. प्राथमिक शाळेतील शिक्षकांना निवडणुकीदरम्यान बूथ लेवल ऑफिसर्स म्हणून नेमणूक केल्यास राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ हे सेक्शन पंचवीस व सत्तावीसनुसार उल्लंघन आहे. नागपूर जिल्ह्याच्या हिंगणा तालुक्यातील दोनशे वीस शिक्षकांना बूथ लेवल ऑफिसर म्हणून शालेय कामकाजादरम्यान निवडणुकीची कामे करण्याचा आदेश दिला होता. शिक्षकांनी ही कामे करण्यास नकार देऊन ॲड प्रदीप क्षीरसागर यांच्यामार्फत हायकोर्टात याचिका दाखल केली होती. दरम्यान शाळेच्या कामकाजाच्या वेळेत शिक्षकांना निवडणुकीची कामे सांगितल्यास आणि त्यांनी नकार दिला तर त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल करता येणार नाही. प्राथमिक शाळेतील शिक्षकांना निवडणुकीदरम्यान बूथ लेवल ऑफिसर्स म्हणून नेमणूक केल्यास राईट टू एज्युकेशन ॲक्ट दोन हजार नऊ हे सेक्शन दोन हजार पंचवीस सत्तावीसनुसार उल्लंघन आहे. हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाच्या निर्णयाचे अकोला जिल्ह्यातील मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी स्वागत केले आहे. अशैक्षणिक कामामुळे शिक्षा शैक्षणिक कार्यावर परिणाम होतो. आधीच सरकारी शाळांचा दर्जा खालावत असल्याची ओरड सर्वत्र आहे. त्यामुळे अशी कामे शिक्षकांकडून काढून घ्यावी. संदीप वाकोडे, मुख्याध्यापक, जितापूर खेडकर, पंचायत समिती, मूर्तिजापूर. शैक्षणिक काम कर करताना अशैक्षणिक कामे विद्यार्थी विकासास बाधक असतात. न्यायालयाने दिलेली दिलेला न्याय निकाल लाखो शिक्षकांसाठी शैक्षणिक संजीवनी म्हणता येईल. महेंद्र काकड, शिक्षक, जिल्हा परिषद शाळा पोपटखेड, पंचायत समिती, अकोट. निवडणूक प्रक्रियेमध्ये शिक्षक नेहमीच सहभागी होतात, परंतु विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आम्ही आग्रही आहोत. शालेय वेळेत बूथ लेवल ऑफिसरचे काम बंद करण्यासाठी अनेकदा प्रशासनाला निवेदन दिले आहेत. विकास राठोड, तालुका अध्यक्ष, शिक्षक समिती, अकोला. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, माहे ऑक्टोबरपासून सुधारित किमान वेतन लागू परिपत्रक निर्गमित चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं परिपत्रक. आपण परिपत्रक समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केंद्र सरकारच्या काम कामगार रोजगार मंत्रालयाच्या मुख्य कामगार आयुक्त यांच्या कार्यालयामार्फत दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन शुद्ध परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या शुद्धीपत्रिकानुसार माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुधारित किमान वेतन लागू करण्यात आले आहे. अधिसूचनेचा कायदेशीर आधार. सदर परिपत्रकात नमूद की आले आहे की केंद्र सरकारने दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी केलेल्या अधिसूचना क्रमांक एस ओ एकशे शहाऐंशी ई नुसार दिलेल्या अधिकाराचा वापर करून हे सुधारित किमान वेतन लागू करण्यात आले आहे. या अधिसूचनाच्या आधारे केंद्र सरकारच्या अखत्यारीतील विविध औद्योगिक क्षेत्रातील कामगारांसाठी नवीन दर निश्चित करण्यात आले आहेत. ग्राहक किंमत निर्देशांकातील बदल. सरकारी ग्राहक नि किंमत निर्देशांक दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी चारशे तेरा पॉईंट चारशे चोवीस वरून चारशे तेरा पॉईंट बावन्न इतका वाढलेला, म्हणजे एकूण झि झिरो पॉईंट झिरो शहाण्णव अंकाची वाढ झालेली दिसून येते. तथापि ही वाढ एक अंकापेक्षा कमी असल्यामुळे ह्या दरावर परिवर्तनीय महागाई भत्ता मध्ये कोणतेही बदल करण्यात आलेला नाही. परिवर्तनीय D A V D A दर स्थिती. सदर शुद्धीपत्रकानुसार परिवर्तनीय डी ए दरामध्ये कोणतीही वाढ किंवा घट करण्यात आलेली नाही. त्यामुळे एक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू होणारे वेतन दर पूर्वीप्रमाणेच राहतील आणि महागाई भत्त्यात होणारी वाढ शून्य मानण्यात आलेली आहे. लागू क्षेत्र. या सुधारित किमान वेतनाचे दर खालील क्षेत्रातील कामगारांसाठी लागू राहतील. खाणीमध्ये कार्यरत मजूर, झाडू मारणे व साफसफाई कामगार करणारे कर्मचारी, रस्ते व धावपट्टी कामगार, बांधकाम करणारे का कामगार, सुरक्षा रक्षक पहारेकरी, दगडी खाणीमधील लोडिंग अनलोडिंग कामगार, इमारत बांधकाम क्षेत्रातील मजूर, वरील सर्व क्षेत्रातील कामगारांना केंद्र सरकारच्या ह्या नवीन पती परिपत्रकानुसार सुधारित किमान वेतनाचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारकडून वेळोवेळी ग्राहक किंमत निर्देशांकातील बदलाचा आढावा घेत किमान वेतनात सुधारणा केली जाते. मात्र चालू तिमाहीत निर्देशांकात झालेली वाढ अत्य अल्प असल्याने ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून कोणतीही वाढ न करता विद्यमान वेतनदरच कायम ठेवण्यात आले आहेत. केंद्र सरकारचं एकोणीस दहा दोन हजार पंचवीसचं हे महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाविषयी आपण पूर्ण माहिती बघितली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.